खासदार dhananjay mahadik यांच्या विशेष प्रयत्नातून भुदरगड तालुक्यासाठी सात कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून तालुक्यात विविध ठिकाणी सोलर पॅनलवर आधारित हायमास्ट पथदिवे बसवण्यात येणार आहेत, अशी माहिती देवराज बारदेसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भुदरगड तालुक्यातील भाजपचे नेते देवराज बारदेसकर आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. खासदार dhananjay mahadik आणि नामदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून भुदरगड तालुक्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील विकास कामांसाठी चोवीस कोटी रुपये मंजूर झालेत. त्याशिवाय खासदार dhananjay mahadik यांच्या विशेष प्रयत्नातून तालुक्यातील कूर, कोनवडे, टिकेवाडी, म्हसवे, निळपण, लोटेवाडी, आकुर्डे, दारवाड, नाधवडे, फये, शेणगाव, हेदवडे या गावात हायमास्ट पथदिवे बसवण्यासाठी सात कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झालेत. त्याशिवाय आदमापूर, आरळगुंडी, खानापूर, गंगापूर, दिंडेवाडी, दोनवडे, नितवडे, निष्णप कुंभारवाडी, पांगिरे, पुष्पनगर, फणसवाडी, बामणे, बेगवडे, मडिलगे खुर्द, मडिलगे बुद्रुक, मडूर, वाघापूर, वेंगरुळ आणि गारगोटी या गावांसाठी निधी मिळणार आहे, असं बारदेसकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शिंदे, भाजपा क्रीडा सेल अध्यक्ष अमर पाटील, दिगंबर देसाई, युवराज पाटील, धनाजी देसाई, शक्तिजीत पोवार उपस्थित होते.